SANGLI आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षासाठी तडीपार केलेल्या संशयितास कोणतीही पूर्वपरवानगी न घेता शहरात फिरताना पोलिसांनी जेरबंद केले. अक्षय अनिल सूर्यवंशी, वय वर्ष तेवीस, राहणारा जुना बुधगाव रोड, SANGLI असे कारवाई केलेल्या तरुणाचे नाव आहे. सदरची कारवाई सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. या प्रकरणी कॉन्स्टेबल सुमित सूर्यवंशी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की संशयित अक्षय सूर्यवंशी हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. सूर्यवंशी याला SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यातून दोन वर्षासाठी तडीपार करण्यात आले होते. SANGLI शहर पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल सुमित सूर्यवंशी हे शहरात पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी संशयित अक्षय सूर्यवंशी हा संशयास्पदरित्या शहरात फिरताना दिसला. त्यावेळी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने कोणतीही पूर्वपरवानगी न घेता तो शहरात आल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर त्याला पुढ ताब्यात घेऊन शहर पोलीस ठाण्यात पुढील कारवाई करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.